शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, पीएम किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. अजितदादांकडून शक्तीपीठचा चेंडू मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात, दराबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार. विरोधक शेतकऱ्यांना उठवून बसवत असल्याचा आरोप, चर्चा करून मार्ग काढणार. राज्याला यंदा सूक्ष्म सिंचनासाठी पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचं मंजूर. योजनेतून दोन पॉईंट पंचवीस लाख शेतकऱ्यांची निवड होऊन पूर्वसंमती देणे सुरू. कृषी विभागाचे फलोत्पादक संचालक अंकुश माने यांची माहिती. पश्चिम विदर्भात मुसळधार पावसाचा कहर, हजारो हेक्टरवरील पिकांचे नुकसान, नदी नाल्यांना पूर, अनेक गावात पाणी शिरले. ग्रामीण भागात जन्मतः मृत्यूचे प्रमाण चिंताजनक. डब्ल्यू एच ओ राष्ट्रीय कुटुंब आयोग सर्वेक्षणाच्या आकडेवारीवरून उघड. हिंदुस्थानात आजही ग्रामीण भागात बाळ जन्मतः मृतावस्थेत येण्याचे प्रमाण अधिक. क्रीडा खातेच बरे होते, त्रास नव्हता, आता सारखेच पळावे आणि फिरावे लागते, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचं वक्तव्य. क्रीडा आणि अल्पसंख्याक खात्याचे बरे होते, लय त्रास नव्हता, आता त्रास घ्यावाच लागेल, असे वक्तव्य कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी एका कार्यक्रमात व्यक्त केले. शेतकऱ्यांवर चीनी संकट, रोखला खतांचा पुरवठा. चीनने केवळ महत्त्वाच्या खनिजांवरील निर्यात कमी केली नाही, तर भारतात जाणाऱ्या खतांचा पुरवठा देखील मोठ्या प्रमाणात कमी केलाय. त्यामुळे भारतीय शेतकऱ्यांपुढे तुटवड्याचे संकट उभे ठाकले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पुरानंतर सात रोगांचा धोका. पूरग्रस्त गावांमध्ये आजपासून सर्वेक्षण, आरोग्य यंत्रणा अलर्ट. मतचोरीच्या आरोपाबाबत प्रतिज्ञापत्र सादर करा किंवा सात दिवसात माफी मागा, निवडणूक आयोगाचा राहुल गांधींना अल्टिमेटम. आमच्यासाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष सर्व समानच. सोलापूर जिल्ह्यातील सर्व लघु पाटबंधारे तुडुंब, पिण्याच्या पाण्यासह शेतीच्या सिंचनाचे प्रश्न मिटले. पुणे जिल्ह्यात सातबारा उतार्यावरील नोंदीची पडताळणी, अनियमितता आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता. संगणकीकरणापूर्वी हस्तलिखित सातबारा उतार्यावरील दोष दूर करून तो दुरुस्त करण्यासाठी महसूल अधिनियमाच्या कलम एकशे पंचावन्न नुसार तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या अधिकाराचा गैरवापर पुणे जिल्ह्यात सर्वाधिक झाल्याच्या तक्रारी राज्य सरकारकडे आल्या आहेत. शेतकऱ्यांनी घेतली शरद पवारांची भेट. पुरंदर विमानतळ प्रकल्पाबाबत मोबदला वाढवणे आणि पुनर्वसनाची मागणी. पुनर्वसनाची हमी अन स्पष्ट धोरण जाहीर करा. अखेर बांगलादेशात कांद्याची निर्यात सुरू. पहिल्या टप्प्यात किरकोळ निर्यात, प्रक्रियेत अद्यापही अस्पष्टताच. पुणे जिल्ह्यात जमीन मोजणीसाठी बाराशे रोवर्सची लवकरच खरेदी. मोजणीची प्रकरणे जलद गतीने निकाली काढण्यावर राहणार भर.
मराठा वादळ मुंबईवर धडकणार, हातकणंगलेतून हजारो मराठा बांधवांचा चलो मुंबईचा एल्गार. पंढरपूर परिसरात पावसामुळे बोर, डाळिंबे आणि द्राक्ष फळबागांना फटका, शेतकरी हवालदिल. बोर बागेवर कुजवा तर भुरी तर द्राक्षेवर दावण्या, डाळिंबावर तेल्या रोगाचा प्रादुर्भाव. सौर कृषी पंपासाठी अडीच हजारांची लाच, वायरमन लाचलुचपत खात्याच्या सापळ्यात. सौर कृषी पंपाचा अर्ज नामंजूर करू नये तसेच सिंगल फेज कनेक्शन यासाठी अडीच हजारांची लाच घेताना पाथर्डी तालुक्यातील करंजी क्षेत्रातील वायरमनला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा लावून ताब्यात घेतले. सोयाबीन चोरी, पंचच निघाला चोरटा, येळंबमधील घटना, दोघांना पोलीस कोठडी, पांगरी पोलिसांची कामगिरी. बार्शी तालुक्यातील येळंब येथे सोयाबीन चोरीच्या गुन्ह्यातील घटनास्थळ पंचनाम्यात चक्क पंच म्हणून उपस्थित असलेला गावातीलच तरुण चोरटा असल्याचे पांगरी पोलीस ठाण्याच्या तपासात निष्पन्न झाले. पुणे जिल्ह्यात खरीपात जिल्हा बँकेकडून दोन हजार तीनशे चाळीस कोटींचे कर्ज वाटप, उद्दिष्टांहून अधिक सुमारे एकशे तेरा कोटी रुपयांचे वाटप पूर्ण. वाशिम जिल्ह्यात पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करा, शेतकरी संघटनेची मागणी. बाधित भागातील केली पाहणी, शेतकरी हवालदिल. धाराशिव जिल्ह्यात जमीन खरडली, विहिरीत गाळ, ड्रीप सेटही वाहून गेले. जिल्ह्यातील नुकसानीचे पंचनामे सुरू, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. कर्जमाफी न केल्यास नेत्यांना गावात फिरू देणार नाही, विजयकुमार घाटगे यांचा इशारा. बीडमध्ये कार्यकर्त्यांची बैठक. नागपूर जिल्ह्यात साडेसातशेवर पाणी नमुने दूषित, ग्रामीण आरोग्यावर गंभीर संकट. हर घर नल से जल योजनेअंतर्गत होत आहेत कोट्यवधी खर्च, जलस्रोतांचे पाणी मात्र दूषितच. ठिबक अनुदानासाठी कागदपत्रांना कात्री, महाडीबीटीवरील अर्जांसाठी क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना कृषी विभागाच्या स्पष्ट सूचना. यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजे प्रत्यक्ष ठिबक संच बसवल्यानंतर शेतकऱ्यांना आणखी तीन कागदपत्रे अपलोड करावे लागतील. यात देयकांची माहिती, सूक्ष्म सिंचनाचा सविस्तर आराखडा तसेच काम पूर्णत्वाचा दाखला यांचा समावेश असेल. अशा प्रकारे एकूण सहा कागदपत्रांच्या आधारेच अनुदानाची तपासणी केली जाईल. इसापूर आणि सातनाला धरणाचे दरवाजे उघडले, वर्धा पैनगंगा नदीला पूर. धानोरा, गडचांदूर आणि बल्लारपूर, विसापूरसह अनेक मार्ग बंद. शेतात पाणी शिरल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. ब्रिटिशकालीन भाटघर धरण शंभर टक्के भरले, नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा. पाच स्वयंचलित दरवाजांमधून चौदाशे क्युसेक, वीज केंद्रातून सोळाशे पन्नास क्युसेक असे एकूण तीन हजार पन्नास क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू.
घरात नवीन पाहुणा येणार, मातृवंदना पाच हजार देणार. आता महिला विभागाकडे जबाबदारी, अंगणवाडी केंद्रात नोंद होणार. यवतमाळ जिल्ह्यात पावसाची कोसळधार, पैनगंगेचा कहर. महागाव, उमरखेड, आर्णी आणि पुसद तालुक्यात पूरस्थिती. एक्क्याऐंशी हजार हेक्टरवरील पिकांना केले नेस्तनाबूत. महसूल आणि कृषी यंत्रणा बांधावर. प्रमुख मार्गाची वाहतूक खोळंबल्याने वाहनांच्या रांगा. अनेकांना घ्यावा लागलाय सुरक्षित ठिकाणी आश्रय. अठ्ठावीस महसूल मंडळाला पावसाने झोडपले तर तीन हजार तीनशे पासष्ट घरांची पडझड. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आठशे सत्तर ग्रामपंचायतीमध्ये लवकरच उभारणार स्वयंचलित हवामान केंद्र. कृषी महसूल विभागाकडून जिल्हा आणि तालुकास्तरीय समित्यांची स्थापना, शेतकऱ्यांना फायदा होणार. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीच्या जबड्यात अडतीस हजार एकरवरील पिके. महसूल कृषी विभागाने प्राथमिक अहवाल सादर केला. एकशे आठ गावांच्या शेतशिवाराला तडाखा बसला. त्रेपन्न जनावरेही पुराच्या पाण्याने गिळली. सर्जाराजाचा शृंगार महागला, पोळा सणासाठी तयारी. बळी सजावटीच्या साहित्याची बळीराजाकडून बाजारात जोरदार खरेदी. सर्व्हर डाऊनमुळे ई पीक पाहणीला ब्रेक लागला. वैजापूर तालुक्यातील शेतकरी वैतागले, महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष. पीक नुकसान पाहणीस कलेक्टर थेट बांधावर. पूर्णा तालुक्यात पाहणी केली. लोकमतने प्रकाशित केले होते वृत्त. कृषी योजनांमध्ये लकी ड्रॉ बंद, पहिला येणार त्याचा फायदा होणार. योजनेत येणार सुसूत्रता, शेतकऱ्यांना मिळणार वेळेत लाभ. महाडीबीटीवर करावा लागणार अर्ज. पूर्वी शेतकऱ्यांना योजना मिळवण्यासाठी अनेकदा अर्ज पुन्हा पुन्हा करावे लागायचे. यामुळे त्यांना वेळखाऊ आणि थकवणारा अनुभव येत असे. अनेक वेळा अर्ज करून देखील काही परिणाम होत नसल्यामुळे शेतकरी निराश होताचं पाहायला मिळालं. बुलढाणा जिल्ह्यात बारा महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी, पिकांचे नुकसान. पुरात वाहून गेल्याने युवकाचा मृत्यू. अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर. उमरखेड तालुक्यात सत्तेचाळीस हजार हेक्टर क्षेत्राला तडाखा, चौदा जनावरे दगावली, अडीच हजार घरांमध्ये पाणी शिरले. तीर्थदर्शनला ब्रेक. धाराशिव जिल्ह्यातील बाराशे पेक्षा अधिक वृद्धांची तीर्थयात्रा तब्बल अकरा महिन्यांपासून खोळंबली. सरकारी दरबारी ज्येष्ठांची उपेक्षा, प्रस्ताव पडूनच. बीड जिल्ह्यात बहारात आलेले सोयाबीन आणि कापूस उडदाचे पीक अतिवृष्टीने पाण्यात. चोवीस गावांना फटका. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर एकूण नुकसानवारीची आकडेवारी समोर येणार. हजारो हेक्टरवरील पीक पाण्याखाली. आर्णी तालुक्यातील शेतकऱ्यांपुढे संकट. नदीकाठावर असलेल्या शेताला आले तळ्याचे स्वरूप.
वाशिम जिल्ह्यात तेरा मंडळांमध्ये अतिवृष्टी, नुकसानी होईनात, नुकसान कळणार कसे? नैसर्गिक आपत्तीत शेतकरी गारद, नुकसानाची व्याप्ती वाढणार, शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी. पंढरपूर तालुक्यात ऊस पट्ट्यात फळबागांचा वाढलाय तोरा, एक्केचाळीस हजार एकरवर लागवड. सीताफळ, केळी, डाळिंब आणि द्राक्षासह अठरा प्रकारच्या फळबागांचा समावेश. हिंगोली जिल्ह्यात बावीस महसूल मंडळात अतिवृष्टी, पिके पाण्याखाली. गावाशेजारील नदी आणि ओढ्यांना पूर आला, कोवळी पिके पाण्यात गेली. शासनाने नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून होते मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी युतीचा विचार डोक्यात नकोच, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून स्वबळाचे संकेत. डोळ्यात पाणी, मराठवाड्यात सर्वदूर पाऊस. इसापूरचे तेरा तर सिद्धेश्वरचे बारा दरवाजे उघडले. धाराशिवमध्ये पंधरा हजार हेक्टर पिके पाण्यात, त्रेपन्न पशु ठार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.